नमस्कार मित्रांनो, आजचा भाग आहे राज्ययोगिनी अहिल्याबाई होळकर. आपल्या वाट्याला कितीही यातना आल्या, कितीही दुर्भोग आले तरी त्यांची झळ इतरांना लागू नये आणि त्यामुळे हाती घेतलेल्या कार्याकडे दुर्लक्ष होऊ नये अशी असाधारण मनोरचना काहीच व्यक्तींना लाभते. अशी माणसं संख्येने थोडीच असतात, पण संस्कृतीचा ध्वजदंड सावरण्याचं काम ती करतात. आणि अहिल्याबाई होळकर या याच प्रकारच्या एक कर्मयोगिनी होत्या. इसवी सन सतराशे पंचवीस ते सतराशे पंच्याण्णव हा त्यांचा जीवनकाल. त्या आठ वर्षाच्या असताना सुभेदार मल्हारराव होळकर यांची सून म्हणून त्यांच्या घरात आल्या. होळकर हे मूळचे फलटण भागातील होळ या गावचे. अहिल्याबाई या नगर आष्टी भागात असणाऱ्या चौंडी गावच्या. मानकोजी शिंदे या गावपाटलाची ही मुलगी. प्रवास काळात पेशव्यांच्या नजरेला पडली आणि जुळते गोत्र पाहून त्यांनी तिला मल्हाररावांची सून म्हणून निवडली. मल्हाररावांचा मुलगा खंडेराव हा अहल्यापती झाला. मल्हारराव हे उत्तरेकडे घोडदौड करत गेले आणि माळवा परगण्याचे सरसुभेदार झाले. थोरल्या महाराजांचे मोठेपण मान्य करून परस्परांशी जमेल एवढा स्नेह राखून प्रसंगी परस्पर विरोध पत्करून उत्तरेकडे धाव घेणारे शिलेदार अनेक झाले. पेशव्यांचे नेतृत्व मान्य करून परस्परांशी संगनमताने कसे राहावे व आपापले स्वातंत्र्य कसे सुरक्षित ठेवावे या विद्येत सर्वजण पारंगत होते. मल्हारराव अनेक मोहिमात पेशव्यांच्या बरोबर होते. पेशव्यांच्या आज्ञेने सूरजमल जाट याला काबूत आणण्यासाठी मल्हाररावांनी कुंभेरीला वेढा टाकला. हा वेढा लढवण्यासाठी त्यांनी खंडेराव या आपल्या मुलाला बरोबर घेतले. पण दुर्दैव असे की या लढाईत खंडेराव कामी आला आणि सुनेचे सौभाग्यछत्र हरपले. वीस वर्षाची अहल्या सती जायला निघाली. पुत्रनिधनाने खचलेले मल्हारराव सुनेच्या निर्णयामुळे उन्मळून पडले. त्यांनी भरल्या डोळ्यांनी सुनेची याचना केली, बाळ खंडूजी दैवगतीने गेला, तू मला अंतराय देऊ नकोस. माझा मुलगा म्हणून तू मुली तू मागे राहा, जगी राहा. सुभेदारांची सून द्रवली, मरणाच्या दारातून मागे फिरली. मल्हाररावांनी सुनेला राज्य कारभाराचे थोडंफार ज्ञान दिले होते. सारा वसुली, पत्रव्यवहार, सैन्यव्यवस्था या बाबी तिला समजू लागल्या होत्या. इसवी सन सतराशे सहासष्टमध्ये मल्हारराव कालवश झाले आणि सुभेदारीचे भवितव्य धोक्यात आले. गंगेबातात चंद्रचूड मल्हारराव कालवश झाल्यानंतर गंदे गंगोबा तात्या चंद्रचूड दि नावाचे दिवाण हाती सत्तासूत्रे घेण्यासाठी अधीर झाले होते. राघोबादादा सवत्या सुभ्याच्या शोधार्थ होते. पुणे सोडून प्रसंगी उत्तरेत एखादे राज्य संपादन करावे असे त्यांना वाटत होते. आपला स्वार्थ आणि पुरुषार्थ पणाला लावून मल्हाररावांच्या विधवा सुनेच्या हातून तिची दौलत काढून घ्यायची या इराद्याने गंगोबा तात्या आणि राघोबा दादा यांच्या हालचाली सुरू झाल्या आणि अहिल्याबाईंचा मुलगा मालेराव सुभेदारीची वसने धारण करू लागला. पण तो काही महिन्यातच दगावला. त्याच्या सवयीने त्याचा बळी गेला. मल्हाररावांचा मुलगा त्यांच्या हयातीत गेला, त्यांचा नातू त्यांच्या पाठोपाठ गेला आणि घरच्या पुरुषांचा आधार बाईच्या वाट्याला आलाच नाही. त्यांनी तुकोजी होळकर नावाच्या मुलाला दत्तक घेतले आणि त्याला होळकरांचा सेनापती केले आणि राज्य प्रशासनाची सूत्रे आपल्या हाती ठेवली. या व्यवस्थेला पुण्याहून मान्यता येण्यापूर्वी राघोबा दादाला पन्नास हजारांची फौज घेऊन सुभेदारी हस्तगत करण्यासाठी इंदूरच्या रोखाने निघाले. अहिल्याबाईंनी कसलाही मुलाहिजा न ठेवता आपला सेनापती तुकोबा यास क्षिप्रेच्या तीरावर सेनेसह थांबायला सांगितले. बाईंनी स्वतःचे असे एक स्त्रीदल उभे केले. त्यांनी राघोबादादांना निरोप धाडला. आपल्या आगमनाचे वर्तमान कळले. होळकरांच्या फौज आपली वाट बघत आहेत. मी बाई माणूस, मी हरले तर मला कोणी हसणार नाही, पण तुम्ही हरलात तर तुमचा लौकिक धुळीला मिळेल, जरा विचार करा. केलात एवढात अविचार पुरे. या निरोपाने दादा शर्मिंद झाले. त्यांनी आपल्या हालचालींना नाट्यपूर्ण वळण दिले. त्यांनी असे भासवले की तो केवळ शोकसमाचारासाठी येत होता येत आहेत. दादांचा पवित्रा पाहून बाईंनी आपल्या अगत्याचा रोख बदलला. दादांचे त्यांनी यथोचित स्वागत केले. दादांनी होळकरांचे राज्य पाहिले. अहिल्याबाईंचे ग्रंथालय व त्यांच्या पदरी असणारे विद्वान पाहिले. अहिल्याबाईंच्या रूपाने दादांनी पराक्रम, तारतम्य, औचित्य, निर्भयता आणि स्त्रीसुलभ शालीनता यांची मूर्तिमंत प्रतिमा पाहिली. अहिल्याबाईंनी अठ्ठावीस वर्ष राज्य केले. त्यांच्या राज्याला सीमा होती, पण त्यांच्या औदार्याला सीमा नव्हती. कुठे दुष्काळ पडला त्या त्या प्रदेशात धान्य पाठवीत. कोणावर अन्याय घडला तर तो त्या दूर करत. भारतातील यात्रिकांसाठी त्यांनी धर्मशाळा बांधल्या. हिमालयात बद्रीनारायण क्षेत्री यांनी ध बांधलेली धर्मशाळा आहे. हरिद्वारला अशीच एक धर्मशाळा आहे. रामेश्वर, अमरकंटक, मथुरा, सप्तशृंगी या तीर्थक्षेत्री पण त्यांनी धर्मशाळा बांधल्या. जेजुरीचा तलाव आणि मंदिर हे त्यांचंच कर्तृत्व आहे. त्यांनी काही मंदिराचा जीर्णोद्धार केला. काशीचा विश्वेश्वर, गयेचा विष्णू, सोरटीचा सोमनाथ, परळीचा वैजनाथ, वेरूळचा घृष्णेश्वर यांना त्यांनी सनाथ केले. धर्म हा लोकांच्या भावनेचा विषय आहे हे अहिल्याबाईंनी जाणले होते. धर्मामुळे काही जीवनिष्ठांचे जागरण होते अशी त्यांची श्रद्धा होती. बांधलेले तलाव, खोदलेल्या विहिरी, उघडलेली अन्नक्षेत्रे, चालवलेल्या पाठशाळा सगळ्यांना मुक्तद्वार होत्या. जातीयता, प्रांतीयता, क्षुद्रता यांचा लवलेशही त्यांच्या ठाई नव्हता. प्रतिभावंताचा सत्कार करणे, कलावंतांना पुरस्कार देणे हा बाईंच्या धोरणाचा भाग होता. महाराष्ट्रातून बाईंच्या भेटीसाठी गेलेले कवी मोरोपंत आणि शाहीर अनंत फंदी यांचा बाईंनी आपल्या राजधानीत सत्कार केला. संगमनेरचे अनंत फंदी इंदोरला जाताना सातपुड्यात अहिल्याबाईकडे निघाले हे कळल्यावर भिल्लांनी त्यांना मोठ्या इतमामाने वागवले आणि त्यांना इतमामाने वागवून सातपुड्यात भिल्लांच्या टोळ्या होत्या. वाटमारी करणे, व्यापार लुटणे हा त्यांचा उद्योग होता. बाईंनी त्या भिल्लांना पडीक जमिनी कसण्यासाठी दिल्या आणि त्यांच्या निर्वाहाचा प्रश्न सोडवला. चंद्रावत नावाच्या एका राजपूत जमातीने मल्हाररावांना दिलेला भूप्रदेश परत मागण्यासाठी बंड पुकारले. बाईंनी स्वतः जागेवर जाऊन बंडाचा बिमोड केला. ताई तशा मृदू स्वभावाच्या होत्या, पण प्रसंगी वज्रकठोर होऊ शकत. अहिल्याबाईंनी प्रवचने कधीच केली नाहीत, व्याख्याने कधीच दिली नाहीत, ग्रंथ लिहिले नाहीत, पण ज हे जग सुखी आणि सुंदर व्हावे म्हणून जन्मभर धडपड केली.
माधव जुलियन आपल्या एका कवितेत अहिल्याबाईंचे गुणगान करताना म्हणतात, स्थळी शोधुनी निसर्ग सुंदर रम्य मंदिरे घाट कुणी, वा पडशाळा बांधुनी केले येते जाते लोकरुणी. अहिल्याबाईंचे राजपद म्हणजे उपभोगरहित सेवायोग होता. बाई पांढरे वस्त्र परिधान करीत आपल्या वैराग्याचे गमक म्हणून पांढऱ्या घोंगडीवर बसून आपला कारभार बघत. राज्याची दौलत प्रजेसाठी आणि खाजगीतील रक्कम स्वखर्चासाठी व दानधर्मासाठी हा संकेत त्या कटाक्षानं पाळत असत. आपल्या दोन तपांपेक्षा सुदीर्घ अशा सुखावह कारकिर्दीत बाईंनी प्रजेचा दुवा मिळवला. त्यामुळे मनाची शांती मिळाली, पण गृहसौख्याचा एक क्षणही त्यांना लाभला नाही. तारुण्याच्या उंबरठ्यावर असताना पतिनिधन घडले, मुलगा स्वैर निघाला आणि अल्पायुषी ठरला. त्यांची राजकीय कारकीर्द त्यांनी काही महिन्यांची ठरली. जावई यशवंतराव फणसे कॉलराने तडकाफडकी गेले. मुलगी सती गेली. नथ्याबा नावाचा लाडका नातू क्षयाची बाधा होऊन पोरवयात मृत्युमुखी पडला. कुठेच मायेचा ओलावा राहिला नाही, प्रेमाची ऊब मिळाली नाही, कसला भावनिक विरंगुळा नाही. या व्यक्तिगत दुःखाचे सावट त्यांनी आपल्या कारभारावर मात्र पडू दिले नाही. काळजाला लागलेला विस्तव तसाच घेऊन बाई जगासाठी जगल्या. त्यांनी देवाला किंवा दैवाला दोष दिला नाही. व्यक्तिगत दुःखातून निर्माण होणारा उद्वेग मोठ्या धीराने सहन केला. बाईंचे धवल चारित्र्य प्रखर राजकीय चारित्र्याचे पैलू होत. त्यांची स्थिर प्रज्ञता पाहून त्यांना कर्मयोगिनी असं म्हटलं जातं. त्यांना राज्ययोगिनी असं म्हटलं जातं. राज्यकर्त्यांची वृत्ती, बुद्धी, व्यक्तिमत्व आणि चारित्र्य कसे असावे हे जाणून घेण्यासाठी बाईंच्या अहिल्याबाईंच्या चरित्राचे चिरकाळ चिंतन करावे लागेल. सर जॉन माल्कम या इतिहास संशोधकाने अहिल्याबाईंना विशुद्ध मनाची आदर्श राज्यकर्ता म्हणून गौरवले आहे. होळकरांच्या संस्थानात राहून गेलेल्या या इंग्रज अधिकाऱ्याने अहिल्याबाईंची दिनचर्यासुद्धा टिपली आहे. पहाटेपासून रात्री अकरापर्यंत ही कर्मयोगिनी कार्यरत असे, असा निर्वाळा त्याने दिला आहे. हा वन या वंदनीय स्त्रीपुढे नतमस्तक होऊन मोरोपंत म्हणाले होते, देवी अहिल्याबाई झालीस जगत्रयात तू धन्या. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.